नमस्कार शेतकरी मित्रो, आज आलेला आहे आपण बंडा पाटील यांच्या शेतामध्ये, मुक्काम पोस्ट पाडळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर त्यांच्या वांगी या प्लॉटमध्ये Kan Biosys कंपनीचं जे रोपा सिरीजचं दहा चाळीस दहा खत येतं आहे ते त्यांनी वापरलेलं आहे वांगी या पिकासाठी. तर त्याचे काय रिझल्ट आले किंवा त्यांना काय अडचण होती म्हणून वापरलं ते आपण प्रत्यक्ष त्यांच्या तोंडूनच ऐकू. नमस्कार, तुमचं नाव सांग,
नमस्कार. मा माझं नाव तानाजी रघुनाथ पाटील उर्फ बंडा, राहणार पाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
Mobile number.
पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव एकोणीस पंचवीस.
तर वांगी या पिकामध्ये तुम्ही हे रोपा सिरीजचं दहा चाळीस दहा वापरलं, हे वापरण्यामागं काय अडचण होती तुम्हाला, कशासाठी वापरलं तुम्ही?
ह्याच्या अगोदर काय झालं होतं सर की प्लॅन्टची पाहिजे तशी वाढ नव्हती पहिली आणि फुलगळ वगैरे किंवा फुलाचं सेटिंग वगैरे काही नव्हतं.
हां, अच्छा, फुलाची सेटिंग नव्हती.
जेव्हाच्यान रोपा दहा चाळीस दहा वापरले, आज तुम्ही फुलं पण बघताय, परत तिची फळ धरण्याची क्षमता, प्लॉटची ग्रोथची, सगळंच एकदम व्यवस्थित परफेक्टली झाले.
हां हां, किती दिवस झालं वापरून तुम्हाला रिझल्ट किती दिवसात दिसला हा?
एक चार पाच दिवस झाले वापरून.
बरं
दुसऱ्या दिवशी संध्याकाळपत्र आम्हाला झाडाचे तर असं काळोखी शेंडा व्यवस्थित दिसणे असं चालू झालं.
बरं बरं म्हणजे वापरल्यापासून दुसऱ्या दिवशी तुम्हाला काळोखी म्हणा, शेंडा वाढ, फुलकळी, हां
शेंडा चालू झालता आणि तिसऱ्या दिवशीपासून काळोखी पूर्णपणे बघा काळोखी हे धावली. आणि आज प्लॉट पण बघू शकता तुम्ही, एक लेवलला कसा आहे.
बरं, म्हणजे याच्या अगोदर एक लेवलला प्लॉट नव्हता हा, फुलकळी सेटिंग अजिबात नव्हतं असं.
प्लॉट नव्हता, अजिबात नव्हते, अजिबात नव्हते.
मग हे वापरल्यापासून तुम्हाला हा रिझल्ट दिसायला लागला.
एक नंबरपैकी.
बरं, ह्या किती वापरलं होतं, हे क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र बावीस गुंठे क्षेत्र आहे. आम्ही अडीच किलो वापरलेलं,
हां, अच्छा, बावीस गुंठे क्षेत्रासाठी अडीच किलो वापरलं तुम्ही.
अडीच किलो.
तर तुम्ही ह्या प्रोडक्टबद्दल समाधानी आहे?
चांगला आहे, इम्पॉर्टंटमध्ये रोपा आणि फर्स्टच टाईम मी वापरले, रिझल्ट चांगले आहे त्याची.
हां हां, आणि बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही ह्या ह्याच्याबद्दल?
आत्ताच्या ह्याला इम्पॉर्टेड वगैरे अशा ला लागवडीत वापरूनच चांगले रिझल्ट यावे एवढंच मी शेतकऱ्याच म्हणतो की चार किलो सोडून त्याच्याकडं कांडं लांबडं वगैरे पडणं ह्याच्यापेक्षा थोडं सोडून चांगला रिझल्ट घेऊया, एवढंच मी शेतकऱ्यांना सांगतो.
हां, ओके, धन्यवाद.